सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
येणार आहे तर बाबासाहेबांनी आपल्याला कसं घडवलं ह्या गीतामधून ऐकून घ्या. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला, धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले, धिक्कारून गुलामीला, बुद्धाकडे वळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. बावीस प्रतिज्ञेची भीमा तू दीक्षा दिली, बुद्धाच्या विचाराची भीमा तू भिक्षा दिली, प्रगतीच्या शिखरावरी, प्रगतीच्या शिखरावरी आम्हाला चढविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. जीवन उद्धारले पाळताना पंचशिला, झोपडीच्या जागी आता दिसू लागला लाचारी गरिबीला, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले, लाचारी गरिबीला तूच दूर पळविले. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले. दरवाजे केले खुले शिक्षणाच्या भवनाचे, दूध आम पाजियले गुर गुरच्या वाघिणीचे, तुझ्या कष्ट पायी भीमा, तुझ्या कष्ट पायी भीमा खूप काय मिळविले, तुझ्या कष्ट पायी भीमा.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानावर त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षिका महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे सर्वेसर्वा आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करतो. खरं म्हणजे आज बडनेरा शहरामध्ये बडनेरा शाखेच्या वतीने जे शिबिरं सुरू आहेत त्या निमित्ताने का होईना या ठिकाणी आज जवळपास आठ दिवसाआधी
हो, मागच्या रविवारी.
कैमिशताई मेश्राम आणि त्यांच्यासोबत सात केंद्रीय शिक्षिका यांचं आगमन झालं. त्या दिवसपासून त्यांची आणि आपली ओळख ही अतिशय जवळची झालेली आहे. एरवी त्या येऊन गेल्यात, जिल्ह्यामध्ये अनेकदा येऊन गेल्यात, ठिकठिकाणच्या दर्यापूर वगैरे भागात शिबिरं झाली तेव्हा तेव्हा त्यांनी मार्गदर्शन केलं, पण प्रत्यक्ष आपलं आपल्या युनिटला जवळून त्यांना पाहता आलं तर ते आपल्या शिबिरांमुळे पाहता आलं. निश्चितपणे आज मला अपेक्षा नव्हती अशी की त्या येतील, कारण की सातत्यपूर्वक त्यांचं कार्य सुरू आहे.
आणि आता जवळूनही समजते की आपलं उद्या दोन दिवसांना शिबिर संपलं की त्यांना पुन्हा घरी जाणे आहे फक्त आणि पुन्हा दुसरीकडे शिबिराला पोहोचणे आहे. म्हणजे अशा प्रकारचं निरंतरपणे धम्माचं हे कार्य त्यांच्या हातून होत आहे. निश्चितच त्यांना त्यांचं मनपूर्वक आपण स्वागत करूया. मित्रांनो, उपक्रमाबद्दल आता मी काही सांगणार नाही. शेंडे सरांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. पुढेही जाऊन माझा विश्वास आहे, आता जिल्ह्याची जबाबदारी आल्यामुळे आणि माझ्यासोबतची टीम जी आहे तीही जिल्ह्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सहभागी झाल्यामुळं पुन्हा आपल्यासमोर काही चिंतेचा विषय असावा असं वाटत नाही. जे काही रिक्त पदं झाले तर आपली शाखाच पुन्हा नव्याने होणार आहे, कारण की जिल्ह्याची झाली आहे, जिल्ह्यानंतर आता नगर, महानगर या शाखा पुन्हा बनणारच आहेत. निश्चितपणे त्याही ठिकाणी आपण जबाबदार लोकांना ती जबाबदारी देणारच आहोत नवीन शाखेचं गठन केल्यावर. असो, या प्रसंगी मला खूप आजपर्यंतच्या कामाचं समाधान स्वतः करणं बरोबर नाही होत, त्याचं मूल्यमापन करायला आपणासारख्या अधिकारी वर्ग आहे. निश्चितपणे मला विश्वास आहे की उपक्रम छोटा जरी असला तरी तो आता हळूहळू त्याच्या त्याला पालवी फुटायला लागलेली आहे. बडनेराचा उपक्रम हळूहळू चांद धामणगावामध्ये गेला, धामणगावचा उपक्रम तिथून तो आता वर्धा जिल्ह्यामध्ये सक्रिय झालेला आहे आणि त्यामुळे इकडे नांदगाव खंडेश्वरकडे गेला, इकडे भातकुली तालुक्याकडे गेला, सांगण्याचं तात्पर्य अमरावती महानगरामध्ये गेला. मला निश्चित समाधान वाटते या गोष्टीचं. आणि शेवटी निसर्गाचा नियम आहे, जे पेराल ते उगवणारच आहे. त्यामुळे आपण पेरणी केली, फळं काय येतील ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने दिसणारच आहेत. कारण की आपण आधीही सांगतो की ही संस्था बाबासाहेबांची संस्था आहे, तिला पुढे नेण्याचं काम जे जे लोक करतात ते स्वतःच्या भरोशावर करतात, दुसऱ्यांच्या पैशाच्या भरोशावर करत नाही. आणि म्हणून ती मानसिकता तुमची बनलेली आहे. प्रत्येक रविवारला मी पाहतोय की तुम्ही न सांगता आपापल्या गाड्यांनी येता आणि पुढे जाता. शिबिरांचंही असंच झालेलं आहे. शिबिरासाठी देखील कुठल्याही प्रकारचे कुणाकडनंही पैसे घेतलेले नाही आहेत. घेतले कुणाकडनं आहेत? जे लोक शिबिरात बसले आहेत, जे लोक आपल्या संस्थेशी संबंधित आहेत, त्याच्या पलीकडे आपण कुणालाही अजूनपर्यंत तरी काही मागितलेलं नाही. आणि मला विश्वास आहे की आपल्या स्वतःच्या शक्तीच्या भरोशावरच हे सर्व यशस्वी होईल असे मी या ठिकाणी सर्वांना ग्वाही देतो. सोबतच आज इथे बसण्याचं कारण हेच आहे की अनेक नियोजन करायचे आहे. बाहेर गेलो असतो, एक विहार झालं असतं, परंतु कामाचे व्याप आणि काम करणारी टीम, ज्यांना नेहमीच मी म्हणेन की मग ते आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे शाखेचे अध्यक्ष असो, नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष असो, विशेषतः या ठिकाणी पत्रकार आमचे नयन मुंडे बसले आहेत, भटकर सर आहेत की ज्यांनी या उपक्रमाला आता खूप दूरपर्यंत पोहोचवलेलं आहे, त्याच्यामुळे निश्चितच ते स्वागतास पात्र आहे. मित्रांनो, काम किती करतो याला महत्व नाही, त्याची प्रसिद्धी होणंही तेवढेच गरजेचं आहे आणि त्यासाठी इथे प्रत्येक बसलेली व्यक्ती ही जबाबदारीने आपलं काम करते आहे आणि त्यामुळे निश्चितपणे या वंदनेच्या उपक्रमाच्या माध्यमातून नव्हे आता जिल्ह्याच्या माध्यमातून, जिल्ह्याच्या कामाच्या माध्यमातून आपण सर्वजणांच्या सहकार्याने पुढे नेणारच आहोत उपक्रम. कैविशताईंनी ज्या काही सूचना केल्या आहेत त्याचीही अंमलबजावणी नजीकच्या काळात निश्चितपणे होईल अशी मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सांगतो की मोठ्या प्रमाणात मुंडे सर आपल्या धम्म मेळावा हा मोठ्या प्रमाणात, जसं आपण चार दिवसाआधी आपली मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की वीस तारखेचा महाड चौदार तळाचा सत्याग्रह मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी रॅलीचं आयोजन केलं आहे. त्याची प्रसिद्धी ज्या प्रमाणात झालेली आहे, मग ती युट्यूबच्या माध्यमातून असो की आपल्या माध्यमातून असो, काय झालं की चर्चा सर्वीकडे झाली आणि शिस्तबद्ध रॅली या शहराने पहिल्यांदा पाहिली, जी रेकॉर्ड झाली एक प्रकारे. एरवी अनेक रॅल्या होतात, पण त्या दिवसच्या रॅलीला जो प्रतिसाद मिळाला लोकांचा, विशेषतः महिला वर्गाचा आमच्या, ते सारं श्रेय त्या महिला शाखेच्या लोकांचं आहे. ते आमच्या युनिटचे जे काही लोक रात्रंदिवस प्रचार करतात, मग ते आड सर असतील, शेंडे सर असतील, सोबतच आमचे भाटकर सर आहेत, सोबतच आमचे प्रमोद भालेराव असतील, इथे बसलेले आमचे संभारे सर असतील, अनेक जेवढे काही लोक आहेत ते तनमन धनाने काम करतायत. त्याच्या तनमन धनाच्या कार्यक्रमातून त्या दिवसची रॅली ही शहराने पाहिलेली आहे. केवळ आपल्या समाजानं नव्हे तर सर्व शहरातल्या नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे ही अशी शिस्तीची रॅली ज्याच्या समता सैनिक दलाने अतिशय मोलाची भूमिका बजावली आहे, निश्चितपणे आपल्याला याच मार्गाने वाटचाल करायची आहे. समाधान आहे की जोपर्यंत आपलं आहोत तोपर्यंत बाबासाहेबांच्या मातृसंस्थेला आपण पुढे नेण्याचा प्रयत्न केलेलाच आहे आणि निश्चितपणे याही पुढे त्या पद्धतीनेच आपण जाऊया. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. विशेषतः कैविशताई मेश्राम या ठिकाणी आल्यात, मागच्याही आठवड्यापासून ते प्रत्यक्ष निरीक्षण करत आहेत, कारण की त्या राज्याच्या पदाधिकारी आहेत आणि म्हणून ते बोलत नसतील काही आपल्याला तरी त्यांचं निरीक्षण जे आहे त्याची नोंद ते घेणारच आहेत. आणि त्यांनी जरी सांगितलंच आहे की टीम आहे त्याच्यामुळे सर्व शक्य आहे, त्याचंही त्यांनी प्रत्यक्ष आज पाहिलं की हे सांगतात बुवा रविवारची वंदना असते, रेकॉर्ड पाहिलाय माझ्याकडे त्यांनी, पण त्यांना पुन्हा तपासायची इच्छा असेल, मी तर काही त्यांना बोलावलं नाही आज प्रत्यक्ष. आणि तशाही ते आता मुख्य कार्यक्रमाच्या मार्गदर्शिका आहेतच, परंतु राज्याचे आणि केंद्राचे लोक लक्ष ठेवून आहेत. त्याचमुळे सव्वीस नोव्हेंबरच्या मागच्या अंकात, सव्वीस नोव्हेंबरच्या धम्मयांच्या अंकात आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांनी ज्याप्रमाणे आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिला होता, राजगृहामध्ये आम्ही जवळपास दीड ते दोन तास आयुष्यामध्ये सर्वात सोनेरी क्षण आमच्या टीमच्या तो भेटला की राजगृहामध्ये आमच्यासोबत भीमराव आंबेडकर साहेबांनी जवळपास दोन तास घालवले आणि सांगितलं की यावर चर्चा होईल, निश्चितपणे होईल. आणि त्या निमित्तानं मग त्या धम्मयांमध्ये तशा प्रकारचं आर्टिकल्स वंदनेवर नोव्हेंबरच्या अंकात आलेलं आहे. ही देखील काही साधीसुधी गोष्ट नाही आहे, ती निश्चितपणे आपल्या सर्वांनी विशेषतः असणाऱ्या लोकांची नावासहित ते आलेलं आहे. सहभागी असणाऱ्या लोकांच्या नावासहित ते आर्टिकल असल्यामुळे ही सर्वात मोठी उपलब्धी या संस्थेची आहे असं मी समजतो. पुन्हा एकदा उद्या परवाचा आपला समारोप आहे. मुंडे सर, मोठ्या प्रमाणात तो धम्म मेळावा आहे. खरं म्हणजे शिबिरांचा समारोप हा एक औपचारिकतेचा भाग आहे दहाव्या दिवशीचा, परंतु त्याला आपण काय म्हटलंय, तो धम्म मेळावा आहे. आणि धम्म मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनुयायांनी उपस्थित राहण्याचं आवाहन आजच्या प्रसंगी मी करतोय. निश्चितपणे तो धम्म मेळावा यशस्वी करण्यासाठी आपण सर्व सज्ज आहात. आजपासून पुन्हा नव्या आव्हानाला आपण समोर जात आहोत. दोन दिवसाने नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे सर्व लोक मोठ्या प्रमाणात येतील अशी अपेक्षा आहे, आहेतच ती. आणि आपल्या पाचही शिबिरातली लोक पुन्हा एकदा, खरं म्हणजे त्या दिवशी ती रॅली ठेवायचा विचार होता, परंतु मी विचार केला की तो दिवस बिझी राहणार आहे सर्वांसाठी, ग्रामीण भागातल्या लोकांना यायला थोडासा वेळ लागू शकते आणि आल्यावर पुन्हा उन्हामध्ये एवढ्या फिरवणं आणि पुन्हा आपल्या कार्यक्रमामध्ये बसवणं, आणि त्यातल्या त्यात दहा दिवस शिबिराचे झाल्यावर प्रत्येकाला वेध लागलेला आहे की आपल्या इकडे निघून जायचं, या सर्वाचा विचार करून तो कार्यक्रम आपण अकरा वाजताचा ठेवलेला आहे. होऊ शकतं थोडंसं मागे पुढे होईल त्याच्यामध्ये. आणि म्हणून मग ती रॅली जी संभाव्य होती पंचवीस तारखेची, ती आपण तिला महाड क्रांती दिनाच्या पर्वावर एक ऐतिहासिक असं त्या त्याला स्वरूप दिलं, त्याच्यामुळे तेही यशस्वी झालं. पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत करतो आणि कैविशताई या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध.